नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्रमध्ये तुम्ही वाचलं असेल की स्वामींनी आपल्या भक्तांना विविध प्रकारे साक्षात्कार दिला आहे. स्वामी आपल्या भक्ताच्या हाकेला नेहमी धावून येतात आणि आज काहीसं तेच झालं. पनवेल मधील स्वामी भक्त कांचन सुतार यांच्या हाकेला स्वामी धावून आले आणि त्यांनी आपल्या भक्ताला साक्षात्कार दिला. कांचन सुतार या पनवेल मधील स्वामी मठाधिपती सुधाकर घरत यांची मुलगी असून त्या स्वामींना नेहमी प्रार्थना करीत की स्वामी तुम्ही माझ्या घरी कधी येणार, आणि त्यांच्या घरी स्वामीचे पारायण चालू होते. अचानक रात्री 3च्या सुमारास कांचन सुतार यांना दरवाजा ठोकल्याचा आवाज आला. उठ, मी आलो आहे. त्या दचकून उठल्या आणि देवघरात गेल्या. देवघरात गेल्यानंतर जे त्यांनी पाहिलं त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. स्वामी कृपा झाली. देवघरात संपूर्ण अष्टगंध पडले होते आणि स्वामीच्या पायाचे ठसे उमटलेले दिसले. पारायण करीत असलेल्या पोतीमधून विभूती निघत होती. अशा प्रकारे स्वामींनी आपल्या भक्ताला साक्षात्कार दिला. स्वामी नेहमीच आपल्या भक्ताच्या पाठीमागे असतात, सदैव भक्तासोबत असतात, हे यातून कळते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.